आज महिलांच्या समोर फार मोठी चॅलेंज आहे. इथे वाडामध्ये कोका कोला कंपनी आली ना, त्यावेळेस महिला लढल्या आणि महिलांनी एक गोष्ट सांगितली त्यावेळेस मला अजून आठवतं. काय सांगितली? बाई, ती जमीन जर आमच्या नावावर असली असती ना तर आम्ही कोका कोला कंपनीला कधीच दिली नसती. ती आमच्या नावावर नव्हती आणि म्हणून नवऱ्यांनी विकून टाकली. आणि कोका कोला कंपनीवाल्यांनी वायदा केला त्यावेळेस की आम्ही कंपनी उघडू आणि मग स्थानिक लोकांना रोजगार देऊ. आज आहे का स्थानिक लोक त्या कंपन्यांमध्ये? असतीलच तर फक्त झाडू मारायला, पाणी भरायला, साफसफाई करायला. ज्यांची जमीन गेली ते काय गे-, काय करतायत? ज्यांची जमीन गेली आज वाडाच्या त्या रस्त्यावर त्या बाया भाजीपाला घेऊन काहीतरी बसतायत, काकडी घेऊन, आवळा घेऊन, काहीतरी घेऊन बसतायत. नाहीतर मलवाडामध्ये जे मोठमोठ्या लोकांचे बंगले झालेले आहेत, आदिवासींच्या जमिना घेऊन त्या बंगल्यांच्या लोकांच्या घरामध्ये जाऊन उष्ण उष्ट उष्ट भांडी आणि कपडे धुतायत. म्हणजे स्वाभिमानाने शेतकरी म्हणून जे राहत होते आज दुसऱ्यांच्या घरात जाऊन धुणं भांडी करून त्यांचे वेठबिगार झाले. उलट चक्र फिरत आहे आता.